Nanda's Kitchen Recipe आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत कच्च्या वाटाण्यापासून क्रिस्पी नाश्ता कसा बनवायचा. चला तर मग इथे मी एक वाटी फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत. ते वाटाणे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये पाच ते सहा मिरच्या टाकायच्या आहेत, एक इंच अद्रकचा तुकडा टाकायचा आहे, तीन ते चार लसूण पाकळी टाकायची आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे बॅटर आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये एक वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही वापरू शकता. आता हे मिश्रण हलवून एक पाच मिनिटासाठी ह्याला भिजत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता भिजून झालेलं आहे हे बॅटर. असं पूर्ण घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही ठेवायचं हे. आता त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कट केलेला गाजर टाकायचा आहे. त्यानंतर शिमला मिरची बारीक कट केलेली टाकायची आहे. कोबी घेतलेली आहे मी इथे बारीक कट करून, ती सुद्धा टाकून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे, ती सुद्धा बारीक करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते चमच्याच्या साहाय्याने पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. आता मिश्रणमध्ये इनो टाकून घ्यायचा आहे आणि हे सुद्धा चमच्याच्या साहाय्याने असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक तवा ठेवायचा आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यावरती चमच्याच्या साहाय्याने तेल असं पसरून लावायचं आहे. त्यानंतर सफेद तीळ जे आहे ते सफेद तीळ ह्याच्यावरती टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता. नंतर आपण जे बॅटर बनवलं होतं ते चमच्याच्या साहाय्याने मधोमध असं टाकायचं आहे आणि त्याला असं गोल राऊंडमध्ये पूर्ण पसरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हलक्या हाताने असं पसरून लावायचं आहे हे. त्यानंतर एक झाकण त्याच्यावरती ठेवून हे दोन ते तीन मिनिटांसाठी ह्याला वाफून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाफून झालेला आहे. आता वरची जी बाजू आहे ती अशी सुकी झालेली आहे. आता आपण ह्याला पलटून घेऊयात. हे बघा, असं मस्त हा जो वाटाण्याचा क्रिस्पी नाश्ता आहे तो बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आता तुम्ही ह्याला सॉस सोबत किंवा शेजवान चटणी सोबत किंवा दह्यासोबत ह्याला तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये.